माझं नाव आहे गोपाल सोळंके. मित्रांनो, आज आम्ही दोघंजणं आलो वावरात. इकडे पराठी आहे पेरेल, इकडे सोयाबीन आहे. मित्रांनो, लय दिवसाबाद आज म्हटलं एखादी रानातली भाजी आणा, तर आम्ही भाजीसाठी आलो या का, तर ते आपण थोड्या वेळात तुम्हाला दिसतेच. मित्रांनो, हा नाव सांगतो म्हणते, सांग रे नाव सांग, काय नाव आहे त्याला? नाव काय?
अभी.
अभि. सांग ना मोठ्या नाव, अभि सोळंके.
अभी सोलंके.
हां बोल, काही बोल.
अभी सोलंके.
हसते लेकाचा. चला चला तर मित्रांनो, आपण भाजीसाठी जाऊ तिकडे. जरा बघून घ्या, पराठी आहे, बघून घ्या मित्रांनो. ऊन पण लय आहे, कोण की पाणी नाही ना, 15 दिवस झाले पाणी नाही आहे, पाऊस नाही आहे. मित्रांनो, तुम्हाला ते भाजी दाखवतो, रानातली भाजी एकदम बढिया चांगली होते, त्याला तुम्ही चला तर तुम्हाला दाखवतो. सोयाबीन आहे, बघून घ्या, हे पराठी आहे मित्रांनो, एकदम बढिया आहे मित्रांनो. पण पाणी जरूरत आहे, लवकर पाणी असलं ना तर तेवढे पिकं चांगलं राहतील. मित्रांनो, 15 दिवसापासून पाणी नाही आहे, पाण्याची खूप गरज आहे आता. कारण की बघा भरपूर पाण्यावर यायला पिकं, कारण की वाढ खूप हे झाली. आता लवकरात लवकर पाणी आलं तेवढं चांगलं आहे. मित्रांनो, हे बघून घ्या नजारा, खूप चांगला नजारा आहे, बघून घ्या, एकदम बढिया नजारा आहे. पण पाणी लवकरात लवकर पाहिजे. मित्रांनो, हे भाजी आहे, बघून घ्या मित्रांनो. हे भाजी एकदम चांगली लागते, तव्यावर करावं लागते हे. मस्त कांदा चिरून त्याच्यामध्ये हिरवी मिरची चिरून टाकायची, एकदम जबरदस्त होणार आहे भाजी हे. एकदा तुम्ही करून बघा आणि तुमच्या इकडे ह्या भाजीले काय म्हणतात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, ह्या भाजीचं नाव काय आहे? आमच्या इकडे याला तरोट्याची भाजी म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगा. बघून घ्या एकदम भाजी. आणि एक तर कवळे कवळे पानं घ्यायचे याचे, एकदम भाजी जबरदस्त होणार. कवळे कवळे पानं तोडून घ्यायचे आणि मस्त तव्यावर करायची, हिरवी मिरची चिरून टाकायची, कांदा आणि थोडं हे मीठ, बस एकदम जबरदस्त होणार आहे. तरी आपल्या या गोपी व्लॉगर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करून टाका. जय हिंद, जय महाराष्ट्र.